Maratha O B C आरक्षणाच्या वादावर मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलावलेल्या या बैठकीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहिष्कार टाकला, पण इतर वेगवेगळे नेते या बैठकीला उपस्थित होते. सरकार मराठा आणि ओबीसी समाजात भेदभाव करत नाही असं मुख्यमंत्री शिंदेंनी ही बैठक संपल्यानंतर सांगितलं. मराठा आरक्षणाबाबत कागदपत्र तपासणीसाठी तेलंगणामध्ये अकरा अधिकारी गेले असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली. तर एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं सुरू असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्री शिंदेंनी केला.
आमचे अकरा अधिकारी गेलेले आहेत तिकडे, अकरा अधिकारी गेलेत, काही सात हजार डॉक्युमेंट सापडली आहेत. आणि म्हणून मराठा समाजाच्या तरुणांनी देखील हे लक्षात घेतलं पाहिजे, आतापर्यंत कधी कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळत नव्हती. जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून ज्यांच्या कुणबी नोंदी एकोणीसशे सदुसष्ट पासून आहेत अशा लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचाही निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली. त्याचबरोबर हेही आम्ही सांगितलं की कुणबी प्रमाणपत्र जे पात्र आहेत यांना मिळालं पाहिजे, यामध्ये कुठेही बोगसपणा आहे असता कामा नये. यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलं तर त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल असं मी यापूर्वी देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं समाज, मराठा समाजाने मग सारथीचा असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जवळपास सत्तर हजार तरुणांना स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे. त्याचबरोबर सारथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर लोकांना जे काही उच्च शिक्षण असेल, त्या म्हणजे नोकऱ्या असतील, या बाबतीमध्ये देखील सारथीच्या माध्यमातून देखील न्याय मिळाला आहे. नवीन नवीन जॉब ओरिएंटेड कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत, त्याच्यामध्ये आणखी भर घातलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ओबीसीसाठी देखील ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये देखील आणखी आम्ही वाढ केलेली आहे. त्यामुळे कुणालाही भेदभाव आम्ही केला नाही. सारथी असेल, महाज्योती असेल, बार्टी असेल, सगळे जे आहेत यांना हे सर्व मुलं जी आहेत सरकारच्या समोर एक समान आहेत, हे धोरण आम्ही ठेवलेलं आहे.
मराठा आरक्षणाबाबत सर्वपक्षीयांनी आपलं म्हणणं लेखी मांडावं आणि भूमिका स्पष्ट करावी असा प्रस्ताव मांडला असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं. तसंच सगळे सोयरे प्रश्नाबाबत सर्वांचं मत महत्त्वाचं असल्याचंही फडणवीस म्हणाले.
या ठिकाणी विविध पक्षाचे नेते आले होते, त्यांनी आपापले मुद्दे योग्य प्रकारे मांडलेले आहेत. एक लार्जर कन्सेन्सस तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही सूचना मांडली आहे की सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या, सत्तारूढ असो विरोधी असो, सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय आहे हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी, दुटप्पी भूमिका ठेवू नये, अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे. माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील. आजच्या बैठकीचा उद्देश महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे, विविध समाजांचे प्रश्न सुटले पाहिजेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात जे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत त्याच्यावर एक लार्जर कन्सेन्सस तयार होऊन आपण महाराष्ट्र शांत करावा आणि समाजांना दिलासा द्यावा या दृष्टीने हा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र त्यावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांवर माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांशी चर्चा करून योग्य निर्णय घेतील आणि या संदर्भात समाजहिताचा निर्णय घेऊनच आम्ही पुढे जाऊ.
आजच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांसमोर सगळे सोयऱ्यांचं प्रारूपबाबत चर्चा झाली असं मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. तसंच तेलंगणा सरकारकडे कागदपत्र तपासणीसाठी अकरा जणांचं पथक गेलं असून त्या दरम्यान येणाऱ्या अडचणींबाबत मुख्यमंत्री शिंदे तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांसोबत फोनवरून चर्चा करणार असल्याचंही देसाईंनी सांगितलं. दरम्यान मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत समोरासमोर बसून चर्चा करावी, चर्चेची दारं खुली आहेत असंही देसाईंनी स्पष्ट केलं.
आजच्या बैठकीमध्ये सगळे सोयऱ्यांचं जे प्रारूप आपण पब्लिक डॉमेनमध्ये दिलंय त्याच्यावर चर्चा झाली. विशेषतः हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये माननीय मनोज पाटील जरांगेंची जी माझी चर्चा झाली होती, मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा त्या बाबतीत सुद्धा आपण हैदराबाद गव्हर्नमेंट बरोबर बोललेलो आहे. कालच अकरा अधिकाऱ्यांची आमची टीम ही आपण तेलंगणा गव्हर्नमेंटकडं ते कागदपत्र घेण्यासाठी, कागदपत्र तपासण्यासाठी म्हणून हैदराबादला पाठवलेली आहे. आमचे अधिकारी गेले दोन दिवस झाले हैदराबादमध्ये आहेत. उद्या आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवरनं बोलतील, कारण ती कागदपत्रांची संख्या जवळपास सात ते आठ हजार आहे, ती आपल्याला स्कॅन करून सर्टिफाय करून घ्यावी लागणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी त्या सरकारनं परवानगी द्यावी यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय उद्या तेलंगणा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बोलतील. सरकार या सगळ्या बाबतीत जे काही सरकारने शब्द दिलेला आहे त्या शब्दाप्रमाणे सरकार काम करताय. मी एवढंच सांगेन की आम्ही इतकं सकारात्मक दृष्ट्या सगळ्या गोष्टी करतोय आता, तर माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना माझा या ठिकाणी आग्रह राहील की जरूर चर्चेची दारं सरकारची उघडी आहेत. मी त्यांच्याकडे चर्चा करून आल्यापासून आम्ही बरीच एक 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 पाऊल पुढे टाकत हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. कुठल्याही समाजाला धक्का न लावता मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवण्याच्या कामामध्ये आपण सगळे आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करतोय. मनोज पाटील जरांगे साहेबांनी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करायला हवं तर स्वतः या ठिकाणी वन टू वन मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा करावी किंवा त्यांना जर त्यांचं प्रतिनिधी मंडळ चर्चा करायला पाठवायचं असेल तर त्यांचं प्रतिनिधी मंडळ सुद्धा त्यांनी केव्हाही चर्चा करायला पाठवावं. राज्य सरकारची हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आणि कॉन्क्रीटपणे सोडवण्याच्या दृष्टीनं चर्चेची दारं सर्व आंदोलनकर्त्यांसाठी खुली आहेत.
सरकार मराठा समाजाच्या पाठीशी असल्याचं भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी सांगितलं. कायद्याच्या चौकटीत बसून सगळे सोयरेबाबत काय मार्ग काढता येईल ही सरकारची भूमिका असल्याचं दरेकरांनी सांगितलं.
सरकारची भूमिका कायद्याच्या चौकटीत बसून सगळे सोयऱ्यासंदर्भात काय मार्ग काढता येईल ही आहे. संविधानिक कायदेशीर काही गोष्टी सांगितल्या आहे, या सगळ्याचा विचार करून सरकार त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाजूने आहे. मराठा समाजाच्या बाजूने असताना ओबीसींवर अन्याय होणार नाही ही सरकारची आजही भूमिका ठाम आहे. परंतु आजच्या या बैठकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीचं पोल त्या ठिकाणी खुलं झालं.
दरम्यान विधानसभेत भर सभागृहातच आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय बैठक व्हावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे. पण राज्य सरकारनं ही मागणी मान्य न केल्यामुळं महाविकास आघाडीतील काँग्रेससह इतर पक्षांनी देखील या बैठकीवर बहिष्कार टाकल्याची माहिती समोर आली आहे. तर या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीचे अनेक नेते आणि ओबीसी नेते उपस्थित होते. मराठा ओबीसी वादावर सरकार काय तोडगा काढणार की निवडणुकीपर्यंत बैठकांचं सत्र सुरू राहणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.